ते आता काय म्हणते माहिती का, मी आता आहे ना नऊ दहा पप्पे घेणार direct. Good morning, welcome to my new blog. तर आता पावणे दोन वाजले अँड मी कामावर वगैरे सकाळी चालू होतं आठ वाजता, बट थोडंसं काम होतं पर्सनली, त्याच्यामुळे तो ते काम केलं म्हणून मी ब्लॉग थोडासा लेट शूट करू राहिलो. परीला ना दवाखान्यात घेऊन जायचं, त्याच्यामुळे आवरायचं काम चाललंय. परी आवरू राहिली, पिलूला आता जेवण वगैरे घातले, मी पण जेवले आणि परी पण जेवली आणि पप्पा पण आहे इथंचे, मम्मी कामाला जायले. विदा पप्पा आणि ते विलास आणि ते आणि ते बाहेरची लेडीज कोण काय नो, आणि परीचं चालले आवर सावर आतमध्ये. परीनं जेवण नव्हतं केलं वाटतंय मला, वाटतं जेवण केलंय तिनं, बट तिने जेवण नव्हतं केलं, त्याच्यामुळे ती जेवण करू राहिली आता.
म्हणलं मिसळचं कॅन्सल झालं तर आपले दोन ग्लास पातात पाडून घ्यावा.
हा ती म्हणली होती, ती म्हणे मला जा असे म्हणजे बारीक खावं लागत आहे ना, असं जाड जाड खाता नाहीत कारण टोचत आहे. ती म्हणे मला मिसळ वगैरे चारा तिथे गेलो, बट आता ती म्हणते मिसळचं कॅन्सल झाले, बट चारीन मी तिला मिसळ तिथे गेल्यानंतर बघू, कारण इथं दोन वाजले म्हणल्यानंतर परत यायला उशीर व्हायला बसलाय. आता इथून लवकर निघलं पाहिजे, जायला अर्धा पाऊण तास लागतो ना, त्याच्यामुळे ना इथून लवकर गेलं ना लवकर ट्रीटमेंट होईल तिथं आणि पटकन मागे येता येईल, कारण मग परत संध्याकाळची थंडी वगैरे पडते, ऊन तर पडत आहे बट वारं एवढं थंडगार राहते ना लय म्हणजे लय. आणि माझ्या पिल्लूला जरा जरा सर्दी झाल्यासारखं वाटत आहे आता, पाणी येऊ राहिले ना नाकाला त्याच्यासारखं सारखं. ते एकदम शांत झाले झोपातून उठल्यामुळे झाले का काही दुखायला आले यार, काही कळना. अडीच वाजले मित्रांनो आणि इथे पोहोचले हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटल चालू आहे बट विषय असा आहे मेडिकल बंद झालं यार. हे बाई इकडे आहे का मेडिकल बंद झाले, मग हॉस्पिटल बंद आहे का चालू आहे काय नाही. पर्यंत मस्त पैकी उन्हाला जाऊन उभे राहिले, कारण थंडीच तेवढी आहे ना दाद्या. ते हसत आहे का तिथून, का रे आहे ना थंडी, तू घातलं बा तोंडात वाट. मी तर जर्किन वगैरे काहीच नाही आणलं, कानाला काहीच नाही आणलं, मी लय गारटलो यार पूर्ण. चला हॉस्पिटलमध्ये जाऊन येऊ, मग भेटू तुम्हाला. तिथं आतमध्ये गेलो होतो बघून आलो, डॉक्टर नाही तिथं आता डायरेक्ट साडेचार वाजता येणार आहे, तवर थांबावं लागणार आहे. आता आता वाजले अडीच, अडीच तास अजून किती दोन तासांनी येणार, म्हणजे आपण कधीच जायचं.
हा ना, लय टाइम होईल आपल्या घरी जायला.
हा ना यार, परत कामाला जायचं आता, मला हिला स्वयंपाक करावं लागेल, काय करावं काय डोकं चालणार आता.
दुसरं डॉक्टर नाही का इथे एखादा?
नाही ना, तर आता एवढं लांब आलो त्याच्या काय यायचं मग दुसरी काल जायचं असं बघू आता, वाट बघितल्याशिवाय काही नाही आता.
अरे
मित्रांनो माझ्या आवडीची गाडी बघितली का तुम्ही? इकडे उभी आहे पुढं माझ्या पुढं तिकडं त्या साईडला अर्धी दिसते इथून. कोणत्या आवडीची गाडी ओळखा बरं का, मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला दाखवतो. ह्या बाई इथं गाडी आहे, ह्या बाई गाडी बा माझ्या आवडीच्या गाड्या आहे थार, फॉर्च्युनर आणि किया, लय मस्त, आणि स्विफ्ट एक आहे. त्या चार गाड्यामधून कोणती गाडी ती ओळखून सांगा मला.
त्या
मग तनुला पाहिलं कसं खडे खडे खेळू राहिले, <laughs> खडे खडे खेळते. हे मी ब्लॉग शूट करायला लागलं का नुसतं हसतच, काय भानगडी काय नाही. मित्रांनो आम्ही इथं बसलोय ना, तर बसल्या बसल्या पर्यंत एक गोष्ट नोटीस केली, लय म्हणजे लय भारी गोष्ट आहे, मी अजून बघितली नव्हती, मी आता बघितलंय तिथं वरती झाडाला आहे ती गोष्ट. त्या झाडाला म्हणजे लय लय एकदम फुल भरलेलं डायरेक्ट झाड त्यांनी, थोडीशी आंबट गोष्ट आहे. आणि मग मला परी काय माहिती माहिती का, एक तरी काढा म्हणजे येऊ द्या खोकला, हे बा हा हे वा किती आहे त्या झाडाला बघा ना, सगळ्या चिचा चिचा आहे. चिचाची गोष्ट म्हणतो तुम्ही. हे वा हा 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 तोंडाला पाणी यायला लागलं याच्या पाहून. एखादी काढावं काय ना, यात पाडाची नसेल बट पाडाची लय भारी राहते, थोडी गोड थोडी आंबट, पण लय भारी लागते. म्हणजे थोडी पिक्केल आणि थोडी कच्ची असते ना, ती थोडी गोड आणि थोडी आंबट असते, लय भारी लागते. बट दोन दोन चिचाच झाड आहे इथं, त्याच्यामुळे लय चिचा आले. पिल्लू आहे ना त्या खाड्यांबरोबर खेळत होती ना, बंद केलं काय करते, खडा तोंडात घालते, त्याच्यामुळे तिला आता चोखा घेऊन आलो तिथून मेडिकलमधून. मेडिकल उघडले आता. हे बाई ती चोखा खाऊ राहिली आहे का काय रे चोखा खातो का का का. पाहिलं ना मित्रांनो, साडेचार वाजले आणि अजून काय डॉक्टर आले नाही. म्हणजे साडेचार वाजाय फक्त पाच सहा मिनटं बाकी. बघू आता पाच सहा मिनटं येते काय. चार वाजता येणार म्हणले होते, बट ते काय आले नाही चार वाजता. बघ आता बार साडेचार वाजत आले, आता कधी येते काय माहिती. हे बुत्या सुई मारायची का? ऐ सुई मारायची का? सुई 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 ऐ सुई मारायची का? सुई हा सुई मारायची का? मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली. परीनं काय केलं माहिती का, तिला जर दुखणं झालंय का, म्हणजे जसं तिला आजार झालाय का तसं ना पिल्लूची अजून मुके नाही घेतली, म्हणजे पप्पी नाही घेतली. <laughs> ती आता काय म्हणते माहिती का, मी आता आहे ना पहिलं डॉक्टर कोण जाऊन आले का पहिलं नऊ दहा पप्प्या घेणार डायरेक्ट. म्हणजे पहा आता का बरं असं, मग डॉक्टर कोण आले का बरं असं?
मग डॉक्टर म्हणा ना काय आहे काय नाही कळेल ना.
हां डॉक्टर सा डॉक्टरने सांगितलं म्हणून नाही का. मी तर घेतो बा पप्प्या काय असं. याला चीज काढून दिली होती मी, थोडीशी फुटली होती ना, तिला भारी चूक येत होती. दुसरी चीज काढून दिली होती, खाली पडली. आता मध्ये चीज काढून द्यायच्या वरून परत. या बाई बाई चीज काढून दिली होती, खाली पडली. आता परत पिशवी ठेवली मी, तीच देतो आता तिच्या हातात. याच्या हातात दिली आहे का, चोखायला लागलेली फुटेली बा ना अशी, या बाई अशी फुटेली, एका बाजूने फुटेली, तिला आंबाट लागले बरं चुकी परी गेली तिकडे, डॉक्टर आले का बघायला, आतमध्ये आले तर मग डायरेक्ट जाऊन येईन. अरे हे तेच बसली बा. आम्ही कमी इकडे थांबलोय माहिती का, त्याचं कारण आहे. कारण मित्रांनो ही घाबरती, डॉक्टरने तिला तपासायला हात जरी लावला ना तरी ही लगेच घाबरती. साडेचार वाजून गेले, अजून डॉक्टर येईना यार. आले बा डॉक्टर एकदाची, इथं उभे. आता येईन परी जाऊन पटकन. चला आपण पण जाऊ फिरू. चल हॉस्पिटल झाले आणि गोळ्या वगैरे दिल्या त्यांनी. मलाच माहित नाही परीला काय सांगितले, तीच सांगेन तुम्हाला काय सांगितले.
काय नाही म्हणे नॉर्मल आहे, गोळ्या घेऊन जा ठीक होईन दोन दिवसात.
होईन का पण त्यांना.
हम्म.
अबे यार या बाईने परत फेकून दिलं आहे का, असं दुसरं झालं आता. तावड्या तू कोण फेकतो रे, आता गोळ्या खायच्या का तुला? अय अय माऊली बरं चला.
एवढ्या एवढ्या गोळ्यांसाठी किती लांबून आलो.
हा ना एवढ्या गोळ्यासाठी मोकार लांब यावं लागलं यार आम्हाला, जवळजवळ किती तीस किलोमीटर.
किती झालं बिल?
बिल किती झाले? दोनशे अडीचशे रुपये. बट चला आता पटकन निघू, लय उशीर झाला आता.
गोळ्या कमी करा बोलत नाही. जरा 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 का हो?
फायनली मित्रांनो साडेपाच वाजले अँड घरी बसलोय सुखरूप. अँड आता येताना आम्ही बोरं पण घेऊन आलोय. आमच्या इकडे पुढं पाच किलोमीटर गाव आहे ना एक, तिथं लय भारी बोरं भेटतात. म्हणजे कडाका वगैरे म्हणते याला. हे लाल लाल आहे का त्यांना, त्याला नाही कडाका म्हणते. हे बाई हिरवे हिरवे आहे का त्याला कडाका म्हणते. बाई अरे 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 भूक लागली होती आम्हाला, त्याच्यामुळे ना आम्ही बोरं वगैरे घेतले, ते पण खायला भेटले नाही. दोन दोन तीन तीन खाल्ले फक्त चालू गाडीमध्ये आणि आलोय. कुठं खायला टाईमच भेटला नाही. आता भूक लागेल बट आता जेवण तयार झालं का मग त्याच्यानंतरच खाऊ, कारण आता किती खाणार आहे आणि किती जाणार आहे ना. आठ वाजता कामावर जायचे, त्याच्यामुळे मग आठ वाजता खाऊ, कारण आत्ता जर खाल्लं तर मग परत भूक लागते यार. मला परवा दिवशी असंच झालं, भूक लागली होती मला रात्रीची, बरं आता खायलाच काय नव्हतं कामावर ना, डबा नाही येत मी आता.
तर फायनली गाईज आम्ही आता आलेलो आहे दवाखान्यातून घरी आणि मला बऱ्यापैकी बरं वाटलंय आज.
आणि हे ब्लॉग एंड करायचं विसरूनच गेले आणि तसेच कामाला गेले. तर आजचा ब्लॉग मी एंड करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आणि माझं तावडं पाहिलं का बोरं खाते त्यामध्ये हेच बोरं खाऊ राहिले ती. दोन दोन बोरं खाते, तेव्हा एक लाल खाते आणि इकडल्या हातातला कडा काय तेव्हा आता घातलं की तोंडात तो कडा काय मत आहे ना. हा मत आहे मत.